व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व मित्रांना प्रथम नमस्कार. मी रमेश जाधव. मी माझ्या Dewang ramesh vlogs या चॅनलमध्ये व माझ्या कोकणातील गावच्या घरी आपले सर्वांचे प्रथम स्वागत करतो. मित्रांनो, माझा मुलगा निषाद हा कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये काम करतो. तेथील त्याचे सहकारी मित्र पावसाळी टूरसाठी आमच्या गावी कोकणात आलेले आहेत आणि या सर्व मुलांना आमच्या राजापूर तालुक्यातील व शेजारी असलेल्या लांजा तालुक्यातील काही महत्त्वाची पर्यटन स्थळे मी दाखवण्यासाठी आता त्यांच्याबरोबर चाललेला आहे. मित्रांनो, राजापूर तालुक्यात व शेजारी असलेल्या लांजा तालुक्यात अनेक सुंदर व गावापासून जवळजवळ असलेली पर्यटन ठिकाणे आहेत व ती ठिकाणे पावसाळी म्हणजे जून जुलै महिन्यात पाहणे व आनंद लुटणे ही एक वेगळीच मजा व एक्साइटमेंट असते. आणि अशीच काही ठिकाणे या मुलांना मी दाखवायला निघालो आहे. तर तुम्ही चला आमच्याबरोबर, कारण मी या ठिकाणांविषयी माहिती ह्या व्हिडिओतून देणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु आपल्याला तसेच इतर पर्यटकांना व राजापूर लांजा तालुक्यातील जे लोक मुंबई व मुंबईच्या उपनगरात राहतात त्यांना ही ठिकाणे कदाचित माहितीही नसतील, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा समोर दिसतोय हा शिवाजी महाराजांचा पुतळा, जो आमच्या वडवली गावची शान आहे, जो गावात प्रवेश करताच क्षणी दिसतो. आणि हे आहे आमच्या गावचं ग्रामदैवताचं देऊळ, श्री हलेश्वराचं देऊळ. ही जी दिसते आपल्याला ही हलेश्वराची पालखी, जी शिमगोत्सवामध्ये नाचवली जाते. देवळामध्ये ग्रामदैवतेचं आम्ही दर्शन घेऊन पुढच्या प्रवासासाठी आम्ही निघालेलो आहोत. आमच्या गावातून हा रस्ता ओणीपर्यंत जातो. हा जवळजवळ 7-8 किलोमीटर रस्ता आम्ही ओणीपर्यंत गेल्यानंतर ओणीला आम्हाला मुंबई गोवा हायवे लागतो. आणि आता आपल्याला मुंबई गोवा महामार्ग दिसायला लागलेला आहे, म्हणजे ओणी हे गाव आलेलं आहे. या ठिकाणावरून आपल्याला डाव्या बाजूने जायचं आहे सबवेने. हा ओणीचा ब्रिज आहे. इथून डाव्या बाजूला सबवेने जाऊन हायवेला आपल्याला यायचं आहे. तर मित्रांनो, आज मी ह्या मुलांना लांजा तालुक्यातील मानवनिर्मित खोरनिनको हा धबधबा व धरण दाखवणार आहे. आमचं वडवली हे गाव लांजा तालुक्यापासून जवळ असल्यामुळे आम्हाला या धबधब्यापर्यंत जायला फक्त 1 तास लागतो. आणि आत्ता आम्ही हायवेवरून चाललेलो आहोत आणि आत्ता थोड्याच वेळात आम्हाला वाटूळ हे गाव लागेल.
आणि ह्या वाटूळ या ठिकाणी ब्रिज बनवलेला आहे. त्या ब्रिजच्या बाजूने जो सबवे जातो त्या सबवेने आपल्याला वाटूळ मार्गे भांबेडला जायचं आहे. आपल्याला खोरनिनको धबधब्याजवळ जायचं असेल तर आपण लांजा तालुक्यातून लांजा बस डेपोतूनही आपल्याला बस मिळू शकते, तिकडूनही आपण येऊ शकता. तर हा सबवे आपण पाहताय, ह्या सबवेने खाली यायचं आहे आणि सबवेने असंच पुढं जाऊन या सबवेच्या उजव्या साईडला जो बोगदा आहे या बोगद्यातून आपल्याला राईट दिशेने जायचं आहे, म्हणजे वाटूळ मार्गे जायचं आहे. वाटूळ विलवडे या मार्गाने आपल्याला भांबेडपर्यंत जायचं आहे. हे वाटूळ हे गाव आहे. आत्ता बोगद्यातून आपण बाहेर पडलेले आहोत आणि हा जो रस्ता जातोय हा देवरुख संगमेश्वरपर्यंत जातो. या रस्त्याने काही अंतर पुढे गेल्यानंतर भांबेड हे गाव आपल्याला लागेल आणि भांबेड या गावापासून थोडंसं पुढं गेल्यानंतर आपल्याला उजव्या दिशेला वळायचं आहे आणि उजव्या दिशेला म्हणजे जवळजवळ 10 ते 12 किलोमीटर आतमध्ये प्रभानवल्ली खोरनिनको हे गाव आहे आणि या ठिकाणी हा मानवनिर्मित धबधबा आहे. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये हे ढग किती आपल्या जवळ आल्यासारखे वाटतात, जणू ढगाळ क्षितिजामध्ये कापूसच विखुरलेला असा वाटतोय. आणि आता आपण खोरनिनको या गावामध्ये प्रवेश केलेला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवीगार हिरवळ पसरलेली आहे, जणू निसर्गाने हिरवा गालिचाच अंतरल्यासारखा चारी बाजूला वाटतोय. आणि या ठिकाणी शेतकऱ्याने आपली भातशेती केलेली आहे, लावणी लावलेली आहे, ती आपल्याला या ठिकाणी दिसते. आता लांबूनच आपल्याला या खोरनिनको धबधब्याचं दर्शन झालेलं आहे. खरोखर या मानवनिर्मित धबधब्याचे हे फेसाळलेल्या दुधासारखे पाणी खळखळ अशा जोरात आवाजात पुढे नदीला जाऊन मिळतंय. खरोखर नयनरम्य असे हे दृश्य प्रत्यक्ष पाहत असताना जो आनंद होत आहे तो शब्दात वर्णन करणं खूप अवघड आहे. आणि माझ्या मुलाच्या मित्रांना या ठिकाणी येऊन आणि हे दृश्य पाहून इतका आनंद झाला की त्यांना आपल्या मोबाईलमध्ये हे दृश्य टिपण्याचा मोह आवरता आला नाही आणि त्यांनी त्या ठिकाणी फोटो काढला. आणि आता हा जो समोर दिसतोय हा रस्ता आहे, हा रस्ता डॅमच्या मध्यभागी जाण्यासाठी बनवलेला आहे, परंतु या रस्त्यावरून दुचाकी किंवा चारचाकी वाहनांना प्रवेश बंदी केलेली आहे, कारण सध्या जुलै महिना म्हणजे पावसाळ्याचे दिवस आहेत. हा जो मध्यभाग आहे ह्या मध्यभागाच्या इथे जाण्यासाठी एक रस्ता बनवलेला आहे.
आपण पाहू शकता, इथूनही या धबधब्याचं मनमोहक असं दृश्य आपल्या नजरेस पडतंय. चारी बाजूला सह्याद्रीच्या पर्वतरांगा आपल्याला दिसत आहेत आणि ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून हा रस्ता हा मध्यभागी जाण्यासाठी बनवलेला आहे. पावसाला रिमझिम सुरुवात झालेली आहे. वातावरणामध्ये खूप गारवा पसरलेला आहे. रस्त्याने वरती चालून आल्यानंतर ही कॅबिन दिसते. ही सिक्युरिटी गार्डसाठी कॅबिन असावी. आता ह्या मध्यभागावर दोन्ही साईडला बॅरिगेट बसवलेले आहेत. ह्या मला वाटतं संरक्षणाच्या हेतूने बसवलेल्या आहेत. मित्रांनो, धुक्याने वेढलेल्या सह्याद्रीच्या विशाल पर्वतरांगा आणि सौंदर्यात ओथंबलेल्या निसर्गाचे वर्णन करायला शब्दही अपुरे पडतील असे हे दृश्य आहे. जणू आपल्याला वाटेल की आपण कुठेतरी परदेशातील सौंदर्यसृष्टीत आहोत. धरणाचे पाणी स्थिर व शांत आहे. हे पाहिल्यानंतर आपले मनही शांत होते आणि आपल्याला जो समोर जो दिसतोय हा विशाळगड आहे आणि ह्या विशाळगडाच्या डोंगररांगा आपल्याला समोरून दिसतो. ज्यावेळेला हे धरणाचे पाणी कमी होते त्यावेळेला इथून विशाळगडावरही हे जाता येतं असं बरेचसे पर्यटक किंवा या गावातले लोक सांगतात. तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील एक सुंदर आविष्कार म्हणजे मानवनिर्मित खोरनिनको धबधबा. निसर्ग त्याच्या विविध अंगी रूपाने आपल्याला भुरळ घालत असतो, पण याच निसर्गाला आपल्या कल्पनेत बांधून साकार झालेला हा मानवनिर्मित खोरनिनको धबधबा आणि या धरणाचे विहंगम दृश्य धरणाच्या मध्यभागी बांधलेल्या बांधावर आल्यावर आपल्याला पाहायला मिळते. या धरणाला एकही दरवाजा नाही. धरण ओव्हरफ्लो झाले की एका बाजूने वाहायला लागते व त्या ठिकाणी ज्या पायऱ्या बांधलेल्या आहेत त्यावरून जोरात पाणी वाहत असल्यामुळे त्याला धबधब्याचे स्वरूप येते. अशा प्रकारे मानवनिर्मित खोरनिनको धबधबा व धरण हा सुंदर असा पहिला स्पॉट पाहिल्यानंतर परत त्याच मार्गे भांबेड वाटूळवरून सरळ गोवा हायवेवर आम्ही आलो व पुढील राजापूर तालुक्यातील महत्त्वाची मानली जाणारी पर्यटन स्थळे दाखविण्यासाठी मी या सर्वांना घेऊन आता निघालेला आहे. आता दुपार झालेली आहे, कारण आम्ही सकाळी 10 वाजता निघालो होतो आणि आत्ता जवळजवळ 2 वाजलेले आहेत आणि त्यामुळे आम्ही आता ठरवलं की थोडं जेवण घ्यायचं. राजापूरला हे आम्ही कोकणी हे एक सुंदर असं हॉटेल आहे आणि इथे सर्व पदार्थ रुचकर आणि चविष्ट कोकणी पद्धतीचे मिळतात. या ठिकाणी आम्ही सर्वांनी मस्तपैकी जेवलो काहींनी नॉनव्हेज घेतलं, काहींनी व्हेज घेतलं, परंतु इथला मेनू खूपच चांगला आहे. जेवण झाल्यावर पुढे राजापूरपासून सुमारे 3 किलोमीटर अंतरावर असलेले उन्हाळे हे गाव आहे आणि इथे वर्षाचे 12ही महिने वाहणारा गरम पाण्याचा झरा आहे आणि तो दाखवण्यासाठी आम्ही इथे पोचलो आहोत. आणि समोर जो शेड बांधलेला आहे या ठिकाणी गरम पाण्याचा झरा आहे. आपण पाहू शकता आजूबाजूला शेतकऱ्याने लावणी लावलेली आहे आणि हे महालक्ष्मीचं मंदिर खूप सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. आणि ह्या स्पॉटवर गेल्यानंतर या ठिकाणी 2 कक्ष बनवलेले आहेत. एक महिला कक्ष ज्यांना इथून खाली जाता येतं आणि इथे गरम पाण्याचा झरा आहे आणि या बाजूला दुसऱ्या बाजूला पुरुषांसाठी खाली जाण्यासाठी हा इथे रस्ता बनवलेला आहे, जिने बनवलेले आहेत. इथून खाली गेल्यानंतर हा जो 12 महिने वाहणारा गरम पाण्याचा झरा, हा खरोखर पाणी किती गरम आहे हे या सर्व मित्रांनी स्वतः स्पर्श करून पाहिलं. मित्रांनो, याविषयी अशी आख्यायिका म्हणजे परंपरा आहे की ज्यावेळा राजापूरची गंगा येते त्यावेळा जे लोक गंगा स्नान करायला येतात ते प्रथम ह्या गरम पाण्याच्या झऱ्याखाली स्नान करतात. त्या ओल्या अंगानेच तसेच वरच्या काही अंतरावर गंगेचा उगम झाला आहे तिथे जातात व तेथील काशीकुंड व इतर कुंड आहेत त्या कुंडांमध्ये स्नान करतात. म्हणजे ज्यांना काशी विश्वेश्वर दर्शन किंवा स्नान करण्यासाठी जाता येत नाही अशा भाविकांसाठी गंगा या ठिकाणी अवतीर्ण होते अशी आख्यायिका आहे. आपल्याला जे समोर गंगेचे प्रवेशद्वार दिसते ते प्राचीन म्हणजे शिवाजी महाराजांच्या गडकोट किल्ल्यांसारखे वाटते. म्हणजे राजापूरची गंगा ही शिवकालीन व त्यापूर्वीपासून इथे अवतीर्ण होते हे सिद्ध होते. आता आपण पाहता ते गायमुख आहे, त्याच्या तोंडातून जे पाणी येते ते पलीकडे असलेल्या काशीकुंडातून पडत असते. अशी बाजूला 12 कुंडे आहेत व एक कुंड जे मूळ कुंड आहे ज्यातून गंगेचा प्रथम उगम होतो. राजापूरच्या गंगेला छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील भेट दिली आहे अशा इतिहासात नोंदी आहेत. यावरून राजापूरची गंगा ही किती प्राचीन काळापासून आहे हे सिद्ध होते. आत्ता सध्या या ठिकाणी राजापूरच्या गंगेचा उगम झालेला नाही, परंतु तरी मी या मुलांना हा स्पॉट दाखवून ठेवला. आत्ता आम्ही राजापूरच्या गंगेचे ठिकाण पाहिल्यानंतर पुढचे ठिकाण पाहण्यासाठी निघालेलो आहोत आणि पुढचे ठिकाण म्हणजे दूधपापेश्वर मंदिर. राजापूर शहरातील जवाहर चौकाच्या पश्चिम दिशेला सुमारे 4-5 किलोमीटरवर असलेले गाव म्हणजे दूधपापेश्वर. तिकडे आता आम्ही चाललो आहोत. रस्ता खूप अरुंद आहे, पाऊसही लागतो आहे, शिवाय मंदिर उंच ठिकाणावर असल्यामुळे गाडीच्या पहिल्या गेअरवर गाडी चढवावी लागत आहे.
रस्ता खूप अरुंद आहे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला घनदाट अशी झाडे आहेत आणि त्यामुळं इथून जाताना आपल्याला असं वाटतंय की आपण एखाद्या जंगलची सैर करतो आहे. आणि या रस्त्यावरून जाताना जी टूरसाठी आलेली ही जी मुलं आहेत त्यांना खूप आनंद झाला आहे, ते खूप एन्जॉय करत आहेत. आपल्याला समोर समोर जे दिसतंय हे जे प्रवेशद्वार आहे हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि हे प्रवेशद्वारही शिवकालीन आहे. याचा अर्थ की हे मंदिर किती प्राचीन आहे हे या प्रवेशद्वारावरून आपल्याला कळतं. प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर या ठिकाणी मंदिरापासून 1 किलोमीटर अंतर बाहेर थांबावं लागतं. या ठिकाणी वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. इथे पार्किंग करून आपण या रस्त्याने मंदिराकडे जायचं आहे. हा मंदिराचा गेट आहे. या गेटमधून आपल्याला मंदिराकडे जायचं आहे. ही बाजूला धूतपापेश्वर गावची प्राथमिक शाळा दिसते आणि इथून आपल्याला पुढे जायचं आहे आणि समोर ही मंदिराची इमारत आपल्याला दिसते. या इमारतीच्या जवळ गेल्यानंतर इमारतीच्या बाहेर चप्पल काढून या मुख्य दरवाजातून आतमध्ये जायचं आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला हे धूतपापेश्वर मंदिर दिसतं. या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ उभं राहिल्याच्या नंतर आतमध्ये पाहिल्यानंतर उत्तम शिल्पकलेचा नमुना असलेलं हे प्राचीन मंदिर म्हणजे धूतपापेश्वर मंदिर. खरोखर बघताना मन प्रसन्न होतं. आता हे बाजूला परिसर जो आहे हा एकदम स्वच्छ परिसर आहे. मित्रांनो, मंदिर हे मुडानी नदीच्या काठावर वसलेले आहे. त्यामुळे मंदिर हे दोन्ही बाजूच्या मोठ्या डोंगरांमध्ये आहे. मुडानी नदी डोंगरावरून खाली येताना मंदिराजवळ एक धबधबा तयार झालेला आहे. जुलै ते नोव्हेंबर या काळात या धबधब्याला भरपूर पाणी असते. पावसाळ्यात येथे भाविक व पर्यटक यांची गर्दी असते. मित्रांनो, मंदिर खूप आकर्षक आहे. मंदिराच्या सभामंडप व गर्भगृहावरील छतावर, खांबावर, तुळ्यांवर प्राणी, वनस्पती, फुलांची शिल्पकला चित्रे काढलेली आढळतात. दररोज रात्री शेवटची महापूजा होते आणि शंकर पार्वती यांच्यासाठी सारीपाट मांडून ठेवला जातो आणि गर्भगृहाचा दरवाजा बंद केला जातो. दुसऱ्या दिवशी पहाटे आरतीसाठी दरवाजे उघडतात तेव्हा सारीपाटावरील सोंगट्या विखुरलेल्या आढळतात.
असे दररोज होत नाही आणि होईल असेही नाही. शक्यतो सोमवार, गुरुवार, अमावास्या, महाशिवरात्र, श्रावण सोमवार यावेळा जास्त होते. म्हणून येथील भाविकांची श्रद्धा आहे की भगवान शंकर पार्वती येथे येऊन सारीपाट खेळून जातात अशी आख्यायिका आहे. तसेच या मंदिराविषयीची दुसरी एक अशी आख्यायिका आहे जी मी याच व्हिडिओमध्ये मागे सांगितलेली आहे की राजापूरची गंगा ज्यावेळेला प्रकट होते त्यावेळेला लोक प्रथम उन्हाळे येथे जाऊन गरम पाण्याचा जो झरा आहे त्या झऱ्याच्या प्रवाहामध्ये आंघोळी करतात, नंतर राजापूरच्या गंगेत स्नान करतात आणि राजापूरच्या अर्जुना नदीपात्रातील पुंडलिकाचे दर्शन घेऊन दूधपापेश्वरला अभिषेक करतात. असे केल्यावर काशी विश्वेश्वराचे दर्शन पूर्ण होते अशी भावना राजापूर आणि आसपासच्या गावातील भाविकांची श्रद्धा आहे. तर मित्रांनो, हे मंदिर खूप प्राचीन आहे आणि लोकप्रिय असं आहे. मंदिराचा परिसर इतका सुंदर आणि स्वच्छ आहे की आपल्याला या ठिकाणी आल्यावर प्रसन्न वाटतं. या ठिकाणी मुडा नदीवर एक छोटासा ब्रिज बांधलेला आहे. त्या ब्रिजवर जाऊन आपण ज्या मुडा नदीचे धबधबे वाहतात ते आपण पाहू शकतो. शिवाय इकडे पुढे हे सुंदर असं एक कारंजा आहे आणि हा एक मोठा पॅसेज बनवलेला आहे. हा पर्यटकांसाठी बसण्यासाठी किंवा त्यांना येथून संपूर्ण मंदिराचा व्ह्यू दिसतो. असं हे सुंदर, लोकप्रिय व खूप प्राचीन असं हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो, आपण जर कोकणात आलात तर नक्की या मंदिराला भेट द्या. खरोखर आपलं मनही प्रसन्न होईल आणि आपल्याला एक खूप छान असं मंदिर पाहिल्याचा आनंद देखील मिळेल. या ठिकाणी वीरभद्र दैवताचं मंदिर आहे. या दैवताचं दर्शन घेऊन आम्ही पुढचं पर्यटन स्थळ पाहण्यासाठी निघालेलो आहोत. संध्याकाळ झालेली आहे. मित्रांनो, धूतपापेश्वर मंदिर व गावापासून सुमारे 40 मिनिटाच्या अंतरावर एक पर्यटन स्थळ आहे. रत्नागिरी जिल्हा व राजापूर तालुक्याच्या पश्चिमेकडील शेवटचे गाव म्हणजे कशेळी. या ठिकाणी विस्तीर्ण असा समुद्रकिनारा आहे. त्याला कशेळी सनसेट पॉईंट म्हणतात किंवा देवघळी बीच म्हणूनही ओळखले जाते. काही लोक त्याला देवघळी बटरफ्लाय बीच असेही संबोधतात. आता या पॉईंटला येऊन आम्ही पोहोचलेलो आहोत.
इथे काय उतरायला आहे ना, इथे गेलं नाही तर काय फायदा काय इथे येऊन? खाली सनसेट पॉईंटवर व बीचवर उतरण्यासाठी पायऱ्यांची सुविधा केलेली आहे. या पायऱ्यावरून खाली उतरून हा जो सनसेट पॉईंट बनवलेला आहे, या सनसेट पॉईंटवर आपल्याला जाता येतं आणि इथून आपल्याला हे विस्तीर्ण असं समुद्रकिनाऱ्याचं विहंगम दृश्य पाहता येतं. मित्रांनो, राजापूर तालुक्यातील हा एक सुंदर समुद्रकिनारा आहे. हे ठिकाण पर्यटकांसाठी एक खास आकर्षण आहे, कारण येथील निसर्गरम्य दृश्य आणि शांत वातावरण. हा समुद्रकिनारा इतर समुद्रकिनाऱ्यांपेक्षा वेगळा आहे, जो उंचावरून पाहता येतो. आपण पाहू शकता या जोरात येऊन धडकणाऱ्या लाटा आणि हा विस्तीर्ण असा समुद्रकिनारा व या समुद्रकिनाऱ्यावर जो सूर्यास्त होतो हा या पॉईंटवरून आपल्याला पाहता येतो, आपल्याला त्याचे क्षणचित्र टिपता येतात. या बीचवर एक रहस्यमय गुहा देखील आहे. उन्हाळी पाणी कमी होते त्यावेळी आपण बीचवर उतरलो की ही गुहा आपल्याला दिसते. ऑक्टोबर ते मार्च या महिन्यामध्ये येथे येणे यामध्ये वेगळाच आनंद आहे. तर मित्रांनो, आता खूप संध्याकाळ झालेली आहे, त्यामुळे आम्ही आता घरी परतीचा प्रवास करतोय. परंतु उद्या परत या मुलांना मी राजापूर तालुक्यातील इतर स्पॉट दाखवणार आहे, जे पावसाळी खूप सुंदर दिसतात, जिथे जाऊन खूप मजा करता येते. यासाठी मी पुढचा एक दुसरा व्हिडिओ बनवणार आहे, तोही तुम्ही आवर्जून पाहा. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. आणि हा या व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.